नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज तयार करणार आहोत चीज ब्रेड पिझ्झा. तर मस्त असा चीज लांबलेला बघत असाल तर हा तयार केला आहे आपण ब्रेडपासून. तर इथं बघा साहित्य घेतलं आहे ब्रेड पिझ्झा करण्यासाठी. Bread, mozzarella cheese, oregano, chilli flakes, घरी तयार केलेलं चिली फ्लेक्स आहे, टमाटर सॉस, मेयोनीज आणि बटर. तर सुरुवात करूया. तर पिझ्झा करण्यासाठी हे घेतलं आहे मी मटर. तर आपण ब्रेड पिझ्झा करणार आहोत तर हटके स्टाईलनं. तर इथं घेतलं आहे मटर, सोलून घेऊया. आत्ताच बाजारातून आणला आहे हिरवागार मटार आणि मटार आपण घालणार आहोत ह्या ब्रेड पिझ्झामध्ये. तर पहिल्यांदा सोलून घ्यायचा हा मटार आणि नंतरच आपण घेणार आहोत शिमला मिरची. तर पाणी घेतलं आहे शिमला मिरची धुण्यासाठी. तर एक शिमला मिरची घेतली. जर जितक्या आपल्या घरामध्ये व्यक्ती असेल तितकं तुम्ही हे भाजीपाला घेऊ शकता. तर आणि कोणत्या तुम्ही भाज्या आवडत असेल त्यासुद्धा भाज्या ह्यामध्ये ॲड करू शकतात. तर इथं मी फक्त मटर, कांदा आणि शिमला मिरची इथं वापर केला आहे हा पिझ्झा करण्यासाठी. अगदी बेस घ्यायची गरज नाही किंवा किचकिच नाही, शिजलाय का म्हणजे भाजलाय का नाही हे बघण्यासाठी अजिबात गरज नाही. अगदी साधी सिंपल पद्धत आहे हा ब्रेड पिझ्झा करण्याची. तर इथं शिमला मिरची आपण कट करून घेत आहोत, अगदी बारीक कट करून घ्यायची. आपण जेव्हा पिझ्झाला ज्या पद्धतीने कट करून घेतो त्याच पद्धतीने जरा हटके स्टाईलनं बनवूया आज पिझ्झा, तो ही ब्रेड पिझ्झा. तर कांदासुद्धा कट करून घ्यायचा आहे, तो सुद्धा थोडासा मोठा मोठा, अगदी पिझ्झाला आपण जो चौकोनी कापतो त्याच पद्धतीने. आणि हे बघा कट करून असं सगळं आपण सोलून घेत आहोत त्या पद्धतीने. तर कांदा कट करून झाला आहे, शिमला मिरची कट करून झाले, आपला मटर पण सोलून झाला आहे. आता सुरुवात करूया ह्या भाज्या भाजून घ्यायच्या. भाज्या भाजल्या की खूप छान टेस्ट येते ह्या ब्रेड पिझ्झाला. तर कढई गरम करायला ठेवल्या, थोडीशी गरम झाल्यानंतर घातला आहे कांदा, शिमला मिरची आणि हा मटार. आणि त्यामध्ये घालणार आहोत बटर. अमूल बटरचा इथं वापर केला आहे. तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालतो, तूप किंवा बटर नसले तरी तेलसुद्धा घातले तर चालते ह्या भाज्या भाजण्यासाठी. तर बटर घातलं की खूप छान टेस्ट येते. थोडंसं मीठ घातलं आहे हे भाज्या मऊ पडण्यासाठी. तर भाज्या थोड्याशा वाफवून घेत आहे, शिजवून घेत आहे. इथं मीठ घातलं की पाणी सुटतं आणि ह्या भाज्या चांगल्या भाजल्या जातात, शिजल्या जातात. आणि त्या थोड्याशा भाज्या थंड झाल्यानंतर आपण घालून घेऊया ह्या वाटीत. वाटी घेतली आहे आणि ह्यानंतरच यामध्ये घालणार आहे तो माल मसाला, म्हणजे जो पिझ्झामध्ये घालतो चिली फ्लेक्स, ऑर्गॅन, चीज. तर वाटीमध्ये काढून घेतलं आहे. तर ह्यामध्ये घालूया होममेड चिली फ्लेक्स 1 चमचा.
हे आहे ऑर्गॅन. तर पिझ्झा ज्या पद्धतीने तयार करतो पिझ्झा बेसवर त्याच पद्धतीने हे माल मसाले ह्यामध्ये घालून घेतलेत. भाजीमध्ये मेयोनीज आहे, 1 चमचा मेयोनीज, टमाटर केचप, टमाटर सॉस. तर सर्व गोष्टी माझ्या अंदाजानुसार घेतल्या आहेत, आवडीनुसार, प्रत्येकाला आवडीनुसार कमी जास्त टमाटर सॉस, मेयोनीज तुम्ही घेऊ शकता. हे आहे चीज, मोझरेला चीज इथं वापरले आहे. तर पिझ्झामध्ये शक्यतो तेच चीज घातलं जातं. आणि सर्व माल मसाला घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं ह्या भाज्यामध्ये. तर काय भाजी छान टेस्टी झाली असेल, अगदी पिझ्झामध्ये असते त्याच पद्धतीनं इथं हे तयार झालं आहे. तर सुरुवात करूया आपण पिझ्झा करायला. तर मुलं 4 वाजता शाळेतून येतात घरी, तर त्यांच्यासाठी असा कुरुम कुरुम खुसखुशीत असा एकदम स्नॅक्ससाठी, नाश्त्यासाठी खूप छान उत्तम पर्याय आहे. तर बाहेर जाऊन पिझ्झा खायला घालण्यापेक्षा घरच्या घरी हा ब्रेड पिझ्झा नक्कीच ट्राय करून बघा, सोपी पद्धत आहे. तर हा हे पाव बाजूला काढून ठेवला आहे नंतर चहाबरोबर खाण्यासाठी. आणि हे आता पाव घेतलाय, बाजूचं कडच काढून घ्यायचं काठ. तर हे आहे मैदा 1 चमचा घेतला आहे. तर हे जे काम तुम्हाला नंतर सांगते. तर ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे स्लरी करून घ्यायची पातळ अशी चिटकवण्यासाठी. तर हे 1 चमचा मैद्याचा वापर केला आहे किंवा कॉर्नफ्लॉवरचा पीठसुद्धा घेतलं तरी चालतं. तर हे तर पातळ करून घेत आहे. तर ही रेसिपी बघून लगेचच तुम्ही करायला घेणार ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. खूप छान टेस्टी लागते, एकदम खुसखुशीत, आतलं चीज, आतल्या भाज्या आणि तिखट असं मस्त असं आवरून बाहेरचं कुरकुरीत खूप छान रेसिपी तयार झालती. तर पाव घेतला आहे, थोडंसं लाटण्याच्या साहाय्यानं हे स्प्रेड करून घ्यायचं आणि त्यामध्ये घालून घ्यायचं आता भाजी. तर ह्याच्यापेक्षा मोठे पाव असतील तरीसुद्धा चालतात, मला छोटे हे पाव भेटले. आणि ह्यामध्ये घातले आहे भाजी, जरा सेट करून घ्यायची आणि नंतर ह्यावर घालायचं चीज. तर हे तुटल्यानंतर असलं मस्त असं चीज हे झालं असतं, वितळलं असतं. तर आता हे आपण चिटकून घेऊया. हे मैद्याचं पीठ पातळ करून घेतलं आहे, अगदी करंजी करतो त्याच पद्धतीनं हे करून घ्यायचं, दाबून घ्यायचं हे आतली भाजी आणि हे वरती पाव तळल्यानंतर एकदम कुरकुरीत खुसखुशीत होतं. तर अनेकच तुम्हाला करून दाखवते हे.
तर वेगळं काय तर तुम्हाला चमचमीत खाऊ वाटत असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर घरामध्ये आणि कोणत्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्यासुद्धा भाज्या तुम्ही ह्या भाज्यामध्ये ॲड केला तरी चालतात. जो पिझ्झा असतोच त्याच पद्धतीनं हे लागतं, फक्त जरा वेगळ्या पद्धतीनं पिझ्झा तयार केला आहे. तर अशाच पद्धतीनं सर्व हे मी करून घेतलं आहे. तेल ठेवलं आहे गरम करायला आणि चांगलं कडकडीत झाल्यानंतर शेगडीची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम फ्लेमवर हे भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं. आणि तळायला उशीर लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटाच्या आत हे तळून होतं, कारण की वरचं पाव असतो तो लगेच तळला जातो. आणि बिस्किटाच्या कलरसारखं हे तळून घ्यायचं. एकदम कुरकुरीत असं हे तयार होतं आवरण आतलं आणि आतलं चीजसुद्धा एकदम मेल्ट होतं, पातळ होतं आणि खूप छान लागतं हे. नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली ती. आणि माझ्या रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला फॉलो करायला विसरू नका. आपल्या इंस्टाग्रामवर सुद्धा चॅनेल आहे, तिथंसुद्धा मला फॉलो करा. आणि नवीन नवीन रेसिपी असतात आपल्या चॅनलवर, नवीन व्हिडिओ नवीन रेसिपी असा आपला उपक्रम चालू आहे. आणि हे तुम्हाला कसं वाटत असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर अशाच पद्धतीनं सर्व मी इथं तळायला टाकलं आहे. खूप छान, जसं ताटात पडेल तसं ते संपत होतं. मुलांना खूप आवडली ही रेसिपी. तर हे खाण्यासाठी टमाटर सॉस घेतला होता, हिरवी चटणी बरोबर खाल्लं तरी सुद्धा चालतं. तर हा आहे पिझ्झा, त्यामुळे असाच खाल्ला तरी सुद्धा छान लागतो. आतलं चीजसुद्धा किती छान मेल्ट झालं आहे बघा. तर माझ्या मुलगीला सुद्धा एक पराक्रम गाजवायचा होता, म्हणून तिने एक ब्रेड घेतला, त्यावर भाजी घातली आणि म्हणली हे मला पाहिजे, म्हणून तिच्यासाठी खास असं तळून दिलं बाजूला. तर प्लेट घेतले आहे, प्लेटमध्ये घेतलं आहे सॉस, टमाटर आणि एक एक करून आपलं ह्यामध्ये ठेवून द्यायचं. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, खूप छान लागते. तर एखादा पदार्थ चांगला झाल्यानंतरच मी रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड करते. तर बघा किती छान दिसत आहे, एकदम कुरकुरीत अशी ही रेसिपी. अरे पडता पडता वाचलं. आणि हे बघा माझ्या मुलगीने केलेलं, ते सुद्धा एकदम कुरकुरीत झालं, कारण पावामुळे हे तळल्यानंतर कुरकुरीत होतंच. आतलं चीजसुद्धा खूप छान मेल्ट झालं. सर्वात जास्त भाजी तिच्याच ब्रेड पिझ्झामध्ये होती. नक्कीच तुमच्या मुलांना पण अशा पद्धतीने करून द्या, घरच्यांना सगळ्यांना आवडेल ही रेसिपी. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.